नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण nashik येथील शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहे. तर त्यांनी F1 Vaishali ही मिरची लावलेली आहे. आज तारीख 11 मे 2024. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा पूर्ण.
रमेश आनंदा गवळी, अंतापूर. रमेश आनंदा गवळी, मुक्काम पोस्ट अंतापूर, तालुका सटाणा, जिल्हा nashik.
Okay okay sir, तुम्ही पूर्ण किती प्लॉट लावला आहे हा F1 वैशालीचा?
F1 वैशालीचा 3 एकरचा आहे तो.
3 एकरचा प्लॉट आहे. फक्त F1 वैशालीच लावलेली, बरोबर?
F1 Vaishali.
आणि 2 बेडमधलं अंतर किती आहे?
4 फूट.
4 फुटाचं अंतर आहे. आणि आता लागवड करून किती दिवस झाले तुम्हाला?
लागवड करून साधारण 1 महिना.
एक महिन्यामध्ये तुम्ही किती स्प्रे घेतलेत या व्हरायटीला?
2 स्प्रे घेतले.
फक्त एक महिन्यामध्ये 2 स्प्रे घेतलेत, बरोबर? आणि ते पण नॉर्मल घेतले का चांगल्या क्वालिटीचे घेतलेत?
नॉर्मल घेतले, नॉर्मल थ्रिप्ससाठी.
आणि ड्रिचिंग कोणत्या केल्या त्याला?
हा,
ड्रिचिंग वगैरे आळवणी वगैरे किती केल्या?
आळवणी 3 केल्या होत्या.
आळवणी 3 केल्यात का? म्हणजे ह्युमिक आणि 19-19 आणि एखादं बुरशीनाशकची आळवणी केली असेल आणि परत 12-61 वगैरे ना?
हो हो हो.
पाऊस झालता का काल तुमच्याकडं?
पाऊस नाही आला.
झाडं पडल्यासारखी का वाटतंय मला तुमची?
झाड पडत आहे हवेमुळे, हवा होती ना काल.
काल हवा होती त्याच्यामुळे पडतंय का खाली?
हवा हवा. हो हो.
पुढचा कॅमेरा चालू करा आणि एका झाडापाशी न्या बरं.
वादळ वादळ सारखं. हा,
पुढचा कॅमेरा चालू करा आणि एक झाड दाखवा बरं, फुटवे वगैरे किती त्याला एक महिन्यामध्ये बघू द्या. हा, एका झाडापाशी थांबा. दिसत नाही, व्यवस्थित दिसत नाही तो. हा हा, आता थोडं थोडा इकडे करा.
दिसलं का?
हा, बरोबर दिसतोय आता. तर शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता. नाही आता नाही दिसत, परत एकदा इकडे का. हा, शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता, एक महिन्याचं झाड आहे तर फुटवे वगैरे पण किती जबरदस्त आहे. आणि एक महिन्यामध्ये फक्त शेतकरी बांधवांनी फक्त 2च स्प्रे केलेले आहे. म्हणजे सर 2 स्प्रे केले म्हणजे आपला खर्च पण खूप वाचला ना?
हो, खर्च पण वाचला ना.
हा, फुटवे वगैरे म्हणजे मिरचीची परिस्थिती कशी आहे तुमच्या मानाने? म्हणजे आता जसं टेम्परेचर वगैरे आहे मे महिन्यामध्ये
चांगली आहे ना, चांगली चांगली आहे, चांगली आहे.
चांगली आहे ना?
तिच्यात काही वाटत नाही ना, त्याच्यामुळे स्प्रे बी नाही घेते. फक्त आता लिक्विड चालू आहे खालून.
फक्त लिक्विड चालू म्हणजे वरतून काहीच वाटत नाही असा रोग काही कुठं बोकड्या रोग वगैरे?
त्याला हा, वरून काहीच नाही वाटत, काहीच नाही, काहीच नाही वाटत आहे बघा.
झाड एकदम फ्रेश आहे ना?
हो, फुलकळी यायला लागली त्याला आता.
म्हणजे एक महिन्यामध्येच लगेच फुलकळी पण येऊ राहिली आहे त्याला.
हो, हे बघा फुलकळी येते, हे बघा.
फुटवे वगैरे आणि एक महिन्यामध्ये म्हणजे दोन स्प्रे म्हणल्यावर खर्च पण खूप कमी झालेला आहे तुमचा आणि मिरचीची कंडिशन पण चांगली.
हो हो, चांगली आहे मिरचीची.
तुम्ही तुमच्या nashik मधल्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
रिझल्ट चांगला आहे. ते म्हणे यंदा बघू म्हणे, आपण पुढच्या वेळेस लावू म्हणे. माझ्याकडे रोप मागत होते पण रोप अवेलेबल नव्हतं ना आपल्याकडे.
हां हां, तुम्ही काही नर्सरीवाले वगैरे रोपं टाकते नाही, शेतकरी स्वतः आता घरी रोपं बनवून राहिले त्या व्हरायटीचे.
हा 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 हा, त्याच्यामुळं
हम्म, हम्म. चला सर, तुमचा टाइम दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद तुमचा पण.
हम्म.